मित्रांनो, लक्षात ठेवा, स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज, लक्षात ठेवा, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरे यांनी लिहिलेलं पुस्तक आहे तुकाराम दर्शन. या तुकाराम दर्शन या पुस्तकामध्ये स्वतः डॉक्टर सदानंद मोरे काय लिहितात पहा. तुकोबांना तुच्छ लेखायचा प्रयत्न राष्ट्रीय पक्षाकडून झाला. लोकमान्य टिळक हे राष्ट्रीय पक्षाचे प्रमुख नेते आणि त्यांच्या महत्त्वाच्या अनुयायामध्ये त्यांच्याच म्हणजे ब्राह्मण जातीच्या मंडळीचा भरणा. या मंडळींनी टिळकांना रामदासाच्या स्वरूपात पाहिल्यामुळे ब्राह्मणेतरांना गांधीजींना तुकोबांच्या अवतारात पाहणं सोपं झालं. टिळक गांधी हे आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासात उभे केलेले द्वंद्व हे रामदास तुकाराम हे मध्ययुगीन द्वंद्वाचं पुनरावर्तन आहे असं म्हणण्यात अतिशयोक्ती नाही. मित्रांनो, या ओळी आहेत तुकाराम दर्शन या पुस्तकातील पान नंबर 13. लक्षात ठेवा, पुढं अजून मी खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे आणि या सर्व आरोपांचं खंडन करणार आहे आणि ते सुद्धा विथ प्रूफ. विथ प्रूफ म्हणजे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं काय म्हणणं आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं म्हणणं तर हे कदापिही फोडू शकत नाहीत. आणि मित्रांनो, विषय खूप गंभीर आहे. विषय गंभीर असल्यामुळे पूर्णपणे शांत डोक्याने चित्त एकाग्र करून लक्ष देऊन व्हिडिओ पहा, कारण विषय खूप महत्त्वाचा आहे. आता तुकाराम दर्शन या पुस्तकामध्येच लक्षात ठेवा, तुकाराम दर्शन या पुस्तकामध्येच पान नंबर 263वर एक प्रकरण आहे, चोखोबा माझा गणपती. या प्रकरणामध्ये पान नंबर 63वर डॉक्टर सदानंद मोरे काय लिहितात पहा. डॉक्टर सदानंद मोरे लिहितात, वज्रसूची हा तुकाराम परंपरा आणि परमहंस सत्यशोधकांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. तुकोबांच्या शिष्या बहिणाबाई शिवरकर यांनी वज्रसूचीचा अभंगात्मक अनुवाद केला. वारकरी परंपरेतील एक ब्राह्मण स्त्री ब्राह्मण्याविरुद्धाचा ग्रंथ मराठीत आणते, ही फार महत्त्वाची बाब आहे. कदाचित यामुळेच तर संप्रदायातील सनातनी मंडळींनी त्यांची उपेक्षा केली नसेल ना. ते काही असो, परंतु आपण ब्राह्मण की भक्त हा स्वतः बहिणाबाईंना पडलेला स्वात्मपरिचयाचा पेच त्यांनी वज्रसूचीवर भाष्य करून कायमचा सोडवला. वज्रसूची बाईंना कोणी दिली यामध्ये विद्वानामध्ये मतभेद आहेत. माझ्या मते बहिणाबाईंनी एका अभंगामध्ये तुकोबांनी आपल्याला दिधले पुस्तक मंत्रगीता असा उल्लेख केलेला आहे. यावरून या समस्येचे समाधान होऊ शकते. मंत्र म्हणजे रामकृष्ण हरी हा वारकऱ्यांचा पारंपरिक मंत्र, गीता म्हणजे भगवद्गीता आणि पुस्तक म्हणजे वज्रसूची.
म्हणजे लक्षात ठेवा, वज्रसूची हे पुस्तक बौद्ध परंपरेतील आहे. अश्वघोष याने लिहिलेलं हे पुस्तक आहे. त्याचा मराठी अनुवाद संत बहिणाबाईंनी केला, ज्या स्वतः ब्राह्मण होत्या, शाक्तपंथीय होत्या, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या शिष्या होत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पुस्तक त्यांना कुणी दिलं? जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी अनुवाद करायला दिलं. मित्रांनो, विषय लक्षात घ्या, विषय खूप गंभीर आहे. जे आरोप होत आहेत की तुम्ही हिंदू धर्मावर टीका करता, आणि काल मी तीन महाराज चंद्रभागेच्या नदीमध्ये अडकलेले असताना त्यावर हिंदू बांधवाच्याच काय कॉमेंट आलेले आहेत त्यावर व्हिडिओ बनवला आणि त्यावर एक जणाने कॉमेंट केली की तुम्हाला हिंदू धर्मावर टीका करायला संधी भेटली आणि दुसरं म्हणजे तुम्हाला यूट्यूबद्वारे पैसे कमवण्याची संधी भेटली. मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, यूट्यूब हा काही पैसे कमवण्याचा माझा मार्ग नाही. मी शेतकरी आहे, अस्सल खानदानी शेतकरी आहे. यापेक्षा जास्त कमाई मी शेतीमध्ये करू शकतो. उलट यूट्यूबच्या नादामध्ये, व्हिडिओ बनवण्याच्या नादामध्ये, तुम्हाला सांगण्याच्या नादामध्ये उलट माझा आर्थिक तोटा होत आहे, लक्षात ठेवा. कारण एवढंच लक्ष जर मी दुसरीकडे दिलं तर यापेक्षा जास्त पैसा कमवू शकतो. त्यामुळे हा उद्योग पैसा कमवण्यासाठी नाही, लक्षात ठेवा. केवळ आणि केवळ वारकरी साधू संत आणि महामानवांचे विचार जगासमोर मांडणं एवढाच उद्देश आहे. आणि खास करून माझे जे आदर्श आहेत वारकरी साधू संत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्यासाठी हा प्रपंच आहे. परंतु लक्षात ठेवा, हे जे नाटकी लोक आहेत, जे डॉक्टर सदानंद मोरे यांनी सांगितलं, जे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना तुच्छ लेखण्याचा प्रयत्न करत होते, आजही हे सुरू आहे. हे मी हजारो पुराव्यांच्या आधारे सांगू शकतो, लक्षात ठेवा. आणि अशांचेच अनुयायी मला कॉमेंट करणारे सांगत आहेत की तुम्ही हिंदू धर्मावर टीका करता. मग स्वतः डॉक्टर सदानंद मोरे काय म्हणत आहेत, हा वज्रसूची ग्रंथ काय सांगत आहे? आणि स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या शिष्या संत बहिणाई शिवूरकर या ब्राह्मण आहेत. यामुळे येथे कुठे ब्राह्मण विरोधाचाही प्रश्न नाही, लक्षात ठेवा. लक्षात ठेवा. अजून एक तुम्हाला पुरावा सांगतो. कुसुमाग्रज माहीत आहेत? विष्णू वामन शिरवाडकर माहीत आहेत का? त्यांना कुसुमाग्रज या नावाने ओळखलं जातं. त्यांनी लिहिलेली कविता आहे, व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांझ गेले. लक्षात ठेवा, आता कुसुमाग्रजांना तर हे सगळे लोक मानतात, मग कुसुमाग्रज हिंदू विरोधी होते का? म्हणजे धर्मातील चुकीच्या गोष्टी, ज्या गोष्टीमुळे आपल्याच धर्मातील लोक दुःख भोगत आहेत, आपल्याच धर्मातील लोकांचं शोषण होत आहे, असं जर असेल तर त्यावर बोलायचं नाही का? आणि त्यावर वारकरी संत बोलले नाहीत का? त्यावर स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज बोलले नाहीत का? एक नाही हजार वेळा बोलले आहेत. किती वेळा? कमीत कमी 1000 वेळा स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज बोललेले आहेत.
आणि लक्षात ठेवा, दुःख हिंदू धर्मातील दुःखाचं मूळ कशामध्ये आहे लक्षात ठेवा. स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की हिंदू धर्मातील दुःखाचं मूळ हे जातीभेदामध्ये आहे. स्वतः बाबासाहेब लिहितात, हिंदूजन संसारामध्ये जी दुःखे भोगितात त्या किंबहुना सर्व दुःखांचं मूळ हा जातीभेद आहे. लक्षात ठेवा. आणि या जातीभेदावर प्रहार करण्याचं काम स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी अनेक अभंगामधून केलेलं आहे. स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज काय लिहितात? तुकाराम महाराजांचे अनेक अभंग आहेत. एवढे अभंग जर सांगत बसलो तर तेवढा वेळ आपल्याकडे नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे काही मोजके अभंग सांगतो. तुकाराम महाराज म्हणतात, अवघी एकाचीच विन्न तेथे कैचा भिन्ना भिन्न, किंवा विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ, कोणाही जीवाचा ना घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख जीव भोग पाहे. किंवा तुका म्हणे पाहे तिकडे सारिके आपुले पारिखे निरसले, तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. असे अनेक अभंग आहेत जे या जाती प्रथेच्या विरोधामध्ये आहेत. एवढंच नाही, वर्णाच्या विरोधात सुद्धा वर्ण कुळ जाती याचा अभिमान त्याजावा सन्मान लौकिकाचा. तुकाराम महाराज म्हणतात, वर्णाचा, कुळाचा, जातीचा हा अभिमान माणसाने त्याग करावा याचा. जे लोक वर्णाश्रम धर्माचं पालन करतात त्यांचा असा गैरसमज असतो की जर वर्णाश्रम धर्माचं पालन केल्याने आम्हाला उत्तम लोकाची प्राप्ती होईल. तर तुकाराम महाराज काय म्हणतात पहा, वर्णाश्रम करीसी चोख परी तू पावसी उत्तम लोक. तुला उत्तम लोकाची प्राप्ती होईल असं तुला वाटतं ना, ठीक आहे, तुला उत्तम लोकाची प्राप्ती झाली, परंतु तुझला ते नाही ठावे जेणे अंगेची ब्रह्म व्हावे. परंतु ज्या गोष्टीने हे अंग ब्रह्मभूत होईल, म्हणजे तुमच्यामध्ये समता निर्माण होईल, हे तुला कदापिही याद्वारे कळणार नाही. लक्षात ठेवा, वर्णाश्रम धर्माद्वारे तुला याचं ज्ञान कदापिही होणार नाही. त्यामुळे तुकाराम महाराज उदाहरण देताना सांगतात, वर्णाभिमान विसरली याती एक एका लोटांगणी जाती, विसरल्या आम्ही कोणी या जातीच्या वर्णाही चहूच्या एक झाल्या. तुका म्हणे नाही वर्णाभिमान अवघे जीवनमुक्त लोक. लक्षात ठेवा, म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे विचार किती महत्वाचे आहेत. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा जन्म कुणबी जातीमध्ये झाला आणि त्यांना शूद्र ठरवण्यात आलं, तरी सुद्धा तुकाराम महाराजांना त्याची लाज वाटली नाही. तुकाराम महाराज म्हणतात, शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो, घोकाया अक्षर मज नाही अधिकार, सर्व भावे दीन तुका म्हणे याती ईन. असे अनेक अनेक अभंग आहेत. एवढंच नाही तर गावचा मोकाशी म्हणजे गावचा एखादा अधिकारी कर्मचारी जर जातीहीन झाला, लक्षात ठेवा. तर तुकाराम महाराज काय म्हणतात? यातीहीन झाला गावीचा मोकाशी, त्याच्या वचनाशी मानू नये का? असा प्रश्न तुकाराम महाराजांनी विचारलेला आहे. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज हे जातीभेदाच्या धर्मभेदाच्या विरोधामध्ये होते. याता याती धर्म नाही विष्णुदासा, हे प्रकरण आपल्या सर्वांना माहीत आहे. असे अनेक आहेत. आणि स्वतः भगवंत सुद्धा काय पाहत नाही, उच्च नीच काही नेने भगवंत, असे अनेक अनेक प्रमाण आहेत. एवढे प्रमाणात देत बसलो तर तेवढा वेळ आपल्याकडे नाही. यावर एक स्पेशल तुम्हाला एक मोठा व्हिडिओ बनावा लागेल, तो कमीत कमी 2 तासाचा असेल. त्यावेळेस अनेक प्रमाण त्यामध्ये येतील, परंतु तुम्ही सुज्ञ आहात, लक्षात घ्या, लक्षात घ्या, विषय खूप गंभीर आहे. आता हिंदू शब्दाबद्दल जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात पहा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी धर्म कशाला म्हटलेला आहे? तुकाराम महाराजांनी सत्याला धर्म म्हटलेला आहे. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, आणि हे वर्म नाही दुजे. लक्षात ठेवा. आता हिंदू शब्द जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये एकदाच आलेला आहे. याच्या अगोदर आपण नामदेव महाराजांनी हिंदू शब्दाविषयी काय म्हटलेलं आहे पहा. नामदेव महाराज म्हणतात, हिंदू पूजे देहरा मुसलमान मस्जिद, नामा सेवे सेवैया जहा मंदिर ना मस्जिद. लक्षात ठेवा, हिंदू मंदिरामध्ये पूजा करतो, मुसलमान मस्जिदमध्ये पूजा करतो आणि नामदेव महाराज जिथं ना मंदिर आहे ना मस्जिद आहे, म्हणजे जिथं अखंड मानवजातीचं कल्याण आहे अशा मार्गाने नामदेव महाराज गेलेले आहेत. लक्षात ठेवा. आणि हिंदू शब्द हा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये फक्त एकदा आलेला आहे. त्यामध्ये हिंदू शब्दाबद्दल जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात पहा. जानत सु मुझे कछु नहीं प्यार, असते के नहीं हिंदू धेड चंभार. हे हिंदीमधील पद आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी हिंदीमध्ये सुद्धा अभंग लिहिलेले आहेत, अनेकांना माहीत नाहीत. तुकाराम महाराजांना अनेक भाषा येत होत्या, लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांना मराठी भाषा येत होती, मोडी भाषा येत होती, संस्कृत भाषा येत होती, पाली भाषा येत होती, लक्षात ठेवा, फारसी भाषा येत होती, हिंदी भाषा येत होती. म्हणजे तुकोबाराय हे प्रचंड ज्ञानी होते, लक्षात ठेवा. तुकाराम महाराज कृषी तज्ज्ञ होते, अनेकांना माहीत नाही. कारण या लोकांनी तुकाराम महाराजांची एवढी बदनामी केलेली आहे. तुकाराम महाराज म्हणजे कोणीतरी भोळसट, तुकाराम महाराज म्हणजे दुसऱ्याच्या इथं शेतावर राबायला जाणारे एकदम गरीब, अशी झोपडी की त्या झोपडीमध्ये चंद्राचा प्रकाश येत होता, अशा पद्धतीचं वर्णन करून तुकाराम महाराजांना छोटं करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. परंतु तुकाराम महाराज हे प्रचंड ज्ञानी होते.
तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायाचं नेतृत्व करणारे होते. तुकोबारायांनी स्वतः विठ्ठलाचं त्यांचं मंदिर बांधलेलं होतं स्वतःच्या पैशाने. स्वतः माऊली ज्ञानोबारायांच्या आळंदी येथील मंदिराचं पुनर्बांधणी तुकोबारायांनी केलं होतं. लक्षात ठेवा, तुकोबाराय हे प्रचंड श्रीमंत होते आणि नेतृत्व करणारे होते. लक्षात ठेवा, म्हणजे तुकाराम महाराज काही साधारण व्यक्ती नव्हते. आणि तुकाराम महाराज या अभंगामध्ये काय लिहितात लक्षात ठेवा. एखादी व्यक्ती धेड आहे, चांभार आहे, हिंदू आहे की नाही याच्याशी मला कर्तव्य नाही. तुकाराम महाराजांच्या अभंगाचा अर्थ काय आहे? जानतसु मुझे कुछ नहीं प्यार, मला यांच्याविषयी प्यार नाही, प्रेम नाही. तो माणूस हिंदू आहे, धेड आहे, चांभार आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, लक्षात ठेवा. एखादा माणूस केवळ हिंदू आहे म्हणून मला त्याच्याबद्दल प्रेम नाही, तो चांभार आहे म्हणून मला प्रेम नाही, तो धेड आहे म्हणून प्रेम नाही, तो माझ्या जातीचा कुणबी आहे म्हणून प्रेम नाही. लक्षात ठेवा. तर मला प्रेम कशाबद्दल आहे लक्षात ठेवा. तर माझी जातीचे मज भेटो कोणी, आवडीची धनी फेडावया. आणि तुकाराम महाराजांना कोण आवडत होतं लक्षात ठेवा. आवडे ज्या हरी अंतरापासून, ऐसियाचे मनी अर्थ माझे. म्हणजे तुकाराम महाराजांना ज्यांचा आवडता देव होता, लक्षात ठेवा, ज्यांना देव आवडत होता, ज्यांना पांडुरंग आवडत होता, ज्यांना समता आवडत होती, ते तुकोबारायांचे आवडते लोक आहेत. लक्षात ठेवा. म्हणजे येथे कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा तुकाराम महाराजांना हे महत्त्वाचं नाही, स्वतःच्या जातीचा हे महत्त्वाचं नाही. लक्षात ठेवा, तो हिंदू आहे का हे महत्त्वाचं नाही, तर तुकाराम महाराजांना कोण कोण समतावादी आहे. समचरण दृष्टी विठेवरी साजिरी. लक्षात ठेवा, येथे तुकोबारायांचा भाव होता, प्रेम होतं. म्हणजे आज जे लोक हिंदुत्ववादी आहेत ते लोक तुकोबारायांच्या विरोधामध्ये होते पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा. हे स्वतः डॉक्टर सदानंद मोरे यांनी लिहिलेलं आहे आणि आजही ते विरोधामध्ये आहेत. लक्षात ठेवा, आजही तुकोबारायांचे हे अभंग त्यांना मान्य नाहीत. आता जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी काय लिहिलेलं आहे लक्षात ठेवा. नेने जप तप अनुष्ठान याग, मी जप तप अनुष्ठान यज्ञ हा मार्ग जाणत नाही, या मार्गाने जाणार नाही. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जप तप अनुष्ठान यज्ञ कर्म हे नाकारलेलं आहे. एवढंच नाही, त्यावर टीका सुद्धा केलेली आहे. करणाराला काय म्हटले? अरे अरे अरे, तीळ जाळिले तांदूळ काम क्रोध तैसेची खळ, कारे सिनलाशी वावगा न भजता पांडुरंगा, यजन याजन तपविरती करीती विकल्प नागविती शुद्ध पुण्या. आणि एक पर्याय दिला, अरे तुम्हाला यज्ञ होम हवन करायचं असेल तर त्यापेक्षा जास्त पुण्य हे नामस्मरणाने भेटतं. राम म्हणता वाट चाली यज्ञ पावला पावली, फुकाचे सुखाचे काही न वेचिता भांडार कोटी यज्ञापरिस तुका म्हणे हे सार.
एवढंच नाही तर यज्ञ करण्याच्या मी तुम्हाला अनेक अभंगामध्ये सांगितलेलं आहे. यज्ञ कर्म जर हे पुण्यकर्म असेल तर त्याच्या बदल्यामध्ये पैसा आणि देणं आणि घेणं हे मात्र गमनासारखं पाप आहे, नरकाला जाण्यासारखं पाप आहे. हेच कीर्तनकाराबद्दल सांगितलेलं आहे. जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, माळ घालू नये गळा, बुका लावू नये भाळा, तटावृषभासी दाना, तृण मागू नये जाना, तुका म्हणे द्रव्य घेती देती नरका जाती. लक्षात ठेवा, असे अनेक अभंग आहेत. ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू. किंवा लक्षात ठेवा, आता काही महाराज मंडळींना कीर्तनकारांना बोलल्यामुळे काही जणांना राग आला की तुम्ही हिंदू धर्मावर टीका करत आहात. अरे मग स्वतः तुकाराम महाराज काय म्हणतात? ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नाळी, भांग भुरका हे साधन, पची पडे मद्यपान, तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैचा पांडुरंग. आता हे कुणाबद्दल म्हटले, कोणत्या धर्माबद्दल म्हटले तुकोबारायांनी? किंवा कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार, हे कोणत्या धर्माबद्दल तुकोबारायांनी म्हटलेलं आहे? म्हणजे यज्ञ होम हवन कोणत्या धर्मामध्ये होतं आणि त्यावर टीका तुकोबारायांनी का केली आणि त्या बदल्यात पैसे घेण्याला तुकोबारायांनी का विरोध केला? तुकाराम महाराजांचे हे अभंग सांगायचे नाहीत का? तुम्ही सांगा त्याच्यावर बंदी आहे म्हणून. किंवा तुकोबारायांनी सांगितलं तुका म्हणे द्रव्य घेती न देती नरका जाती, या अभंगावर बंदी आहे म्हणून सांगा. असे एक नाही शेकडो अभंग आहेत, भोंदूगिरीच्या विरोधामध्ये आहेत, एक नाही शेकडो अभंग आहेत. मग हे अभंग कोणत्या धर्माच्या विरोधात तुकोबारायांनी लिहिले हे एकदा जाहीर करावं या लोकांनी. येथे लक्षात ठेवा, येथे कोणालाही तुकोबारायांचा कोणालाही विरोध नव्हता, ब्राह्मणांना तर अजिबात नव्हता. लक्षात ठेवा, अनेक ब्राह्मण तुकोबारायांचे शिष्य होते, त्यांच्या पाया पडत, त्यांच्या टाळकऱ्यामध्ये सुद्धा ब्राह्मण होते आणि त्यांच्या सर्वात प्रिय शिष्य असणाऱ्या संत बहिणाई पाठक या स्वतः ब्राह्मण होत्या. येथे ना ब्राह्मणांचा संबंध आहे ना जातीचा संबंध आहे, लक्षात ठेवा. आणि काही जण काही ब्राह्मण तुकोबारायांच्या विरोधामध्ये असले तरी सुद्धा गावचा पाटील सुद्धा तुकोबारायांच्या विरोधामध्ये होता. म्हणजे येथे जातीचा संबंध नाही, येथे संबंध हा विचारधारेचा आहे, येथे संबंध हा समता विरुद्ध विषमता आहे. समतेच्या बाजूने कोण आहे आणि विषमतेच्या बाजूने कोण आहे, आणि ही लढाई तुकोबारायांनी लढलेली आहे. तुकोबारायांची गाथा का बुडवली, बुडवणारे कोण होते, कोणत्या धर्माचे होते, लक्षात ठेवा. कोणत्या जातीचे होते हे महत्त्वाचं नाही, कोणत्या धर्माचे होते हे लक्षात घ्या. आणि मग जे लोक असा आरोप करतात की तुम्हाला हिंदू धर्मावर टीका करण्याची संधी भेटली, त्या लोकांनी हे चिंतन पाहावं आणि स्वतः डॉक्टर सदानंद मोरे यांनी लिहिलेलं हे पुस्तक एकदा त्यांनी डोळ्याखालून घालावं, तुकाराम दर्शन. डॉक्टर आहा साळुंके यांनी लिहिलेलं विद्रोही तुकाराम तुम्हाला पचणार नाही, पुराव्यासहित आहे. प्रत्येक पुरावा हा स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा आहे, ते तुम्हाला पचणार नाही. पण किमान कमीत कमी डॉक्टर सदानंद मोरे यांचं तुकाराम दर्शन हे पुस्तक तुम्ही एकदा सर्वांनी वाचा, म्हणजे तुमच्या आशय लक्षात येईल. स्वतः गाथा वाचा, गाथेमध्ये अनेक अभंग आहेत, पायकीचे अभंग आहेत, भोंदूगिरीच्या विरोधात आहेत, समतेचे आहेत, जातीभेदाच्या विरोधातले आहेत. हे सगळे अभंग एकदा नजरेखालून घाला आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि जगामध्ये ज्यांच्या ज्ञानाचा डंका वाजलेला आहे असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा तुकाराम महाराजांना का मानत होते याचं चिंतन करा. अरे, इतके समतावादी, संपूर्ण जगाने अभिमानाने नाव घ्यावं असं कार्य तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. अरे, तुकाराम महाराजांचे विचार जर खरे विचार जर जगासमोर आले तर भारताचा डंका जगामध्ये वाजल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे कुंठित लोक आजही सुधारायला तयार नाहीत आणि सत्य सांगण्याला हे हिंदू धर्माच्या विरोधात समजतात. म्हणजे आजही ते डबक्यामध्ये आहेत. आजही ते जे लोक, ज्या लोकांनी तुकाराम महाराजांची गाथा बुडवली त्यांच्या बाजूने हे लोक आहेत, लक्षात ठेवा. परंतु काळजी करू नका, आम्ही तुकोबारायांच्या बाजूने ठामपणे उभा आहोत, लढत राहू आणि विजय आमचाच होणार. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.